नमस्कार मित्रांनो, तर बघा, मी तुम्हाला काल म्हणलं होतं की उद्या एक आपला ब्लॉग येणार आहे. तर मित्रांनो, आज आपण ब्लॉग बनवायला लागले आणि इकडे बघा, ही जोडी कशी नटून बसलेली आहे इकडे.
चुकलो. मोडलं का?
हे बघा.
त्याची मान झाली की.
<laughs> काय यायलाय ह्यांनी?
मोडलं का?
व्हिडिओ जमला नाही का की? आणि एवढं नटून कुठे जायला?
सासरवाडी.
बघा, बाग सासरवाडीला जायला लागलाय.
सेव करा.
आणि नवरी पण जायला लागली सासरवाडीला, कारण की आज तुम्हाला माहितीच आहे की आज काय आहे ती रक्षाबंधन असल्यामुळं जायला लागली. आणि बघा, इकडे ही गाडी घेऊन पण आली तर भाऊ. <laughs> आ आता भाऊ पण जायला, भाऊ आणि ती बघा कशी नटले.
चुकलो लास्टला.
आता काढा व्हिडिओ, व्हिडिओ काढायला लागली ती.
डबल काय?
<coughs> आता गाडी आली तर आता जाणार आहेत. आणि ती जायली म्हणून आम्हाला पण घरी करमना झालं, म्हणून आम्ही पण डायरेक्ट निघालो. साक्षी पण आता मी तुम्हाला दाखवतो साक्षी चला, साक्षीला दाखवतो. ही जायले, ही जाणार आहेत मोटरसायकलवर, आपण जाणार आहोत गाडीमध्ये. तर आता ही जायली म्हणून आपण पण जायला लागलो, कारण की आपले आपण पण घरी बसून काय उपयोग नाही, त्याच्यामुळे म्हणलं जाऊ आपण पण. साक्षी, ओळखला का नाही? तर बघा मित्रांनो, इकडं आई पण यायला लागली. आई पण मामाली राखी बांधायला, आई पण नटून बसली. आणि बघा, ही तर पोरगी उरकल नाही का अजून?
उरकलं.
कवर असते मग.
झालं की, थांबा.
ओग मा नटायच लागली बाबा, कवर पण थोडं असतं ना जरा. बघा इकडं, एक तास झाला मी बाहेर वाट बघायला, तरी तुला नटायचं.
झालं की मग, चला.
कवा ते तिकडे जोडी नटून बसली या, खरं आहे का?
हो, कळलं. झालं सकाळ.
लावा मग लवकर कुंकू. मावशी, ही कुठं गेली काय?
ते जानुबाईच्या पाया पडा गेलेत की.
पाय पाय गेली.
हा, पाया पडून जाणार ते. या म्हणलं लवकर पाया पडून.
बघा कधी दिसायला लागली साक्षी, पावडर बिवडर लावून ओके मध्ये झाली का नाही? काय राहिले अजून?
झालं.
झालं का? का अजून नाही झालं तर काय राहिलं असलं तर बघा मग यार. हा गंटन, हा आज दिसायला नंबर एक, दिसायला नंबर एक.
झालं.
चला चला. हा, तुमची झाली का नाही व्हिडिओ? तुम्ही केव्हा निघणार आहोत रा? तुम्ही केव्हा निघणार आहोत?
निघायचे आता.
कधी? व्हिडिओ काढायला लागला, पावसा पाण्याचं जावा ना लवकर, गाडीवर पुन्हा उशीर होईल. आ.
हो.
संगीत आहे पहिले तिकडून जा.
ऍक्शन काय माहिती नाही बघ कशी करायची ती.
रेशन माहिती आहे का कशी करायची? चला, त्यांनी काय बोलण्याचा अर्थ नाही. हे व्हिडिओ काढायला लागले तर त्यांच्या त्यांच्या राड्यामध्ये आहे ते आपलं आपण जावं. साक्षी कर, चला. <laughs> उरका उरका उरका, चला लवकर चला लवकर. आता आमचं तर उरकलं बघा, साक्षी पण उरकून बसली.
हो चला, झालं माझं तर.
बघते त्यांचं उरकान झालंय. उरका म्हणा लवकर, मन मन.
गोडा आपला बांधू दिवाण, कुंकुमानी आयुष्यभर ठेवलंय मी जाण.
बघा कुंकवाचे आयुष्यभर ठेवलं मी जाणं.
तुमच्यासारखे ते मिळाले भाग्यवान.
बघ असे येते तुला माझ्या. हा नंबर एक जमलं ना, एक नंबर जमलं नवरीला.
येते मला.
नवरीला पण ऍक्शन जमा लागली चांगली.
हे बरं फोटो काढू दे एक दोन.
चला चला लवकर,
तेवढीच ठेवू लाव की.
चला चला चला. फिरत बस. आम्ही आई आई येतो लगेच. हा हा आम्ही येतो लगेच जाऊन.
हा.
साक्षी आई राखी बांधतील, लगेच येतो अर्ध्या तासामध्ये. बसा इथंच.
काही लातूरला जायचं का?
हा हे हे जाणार आहे ना, हे लातूर जाणार आहे.
गाडी घेऊन?
हा त्याचा काय नाद करायचा आहे.
वहिनीचा आमचे फोटो काढायचे.
बर काढा मग, काढा इकडं.
काढायचं वहिनी.
हे धर रे दादा.
हा दे इकडं नारळ आणलंय बघा, मावशीने दिले नारळ मला. आणि इकडं
पुन्हा म्हणते ते नाही तर
तर नमस्कार मित्रांनो, तर आम्ही जायला आहोत
<laughs>
विकायचे नाही
सगळे फिरायला, वहिनी
बघा ती व्हिडिओ
बारका.
दादा मी सगळे.
बनवत आहे. आता आम्ही आता निघाला इकडे,
बघा बघा इथे स्वस्ती बी हाया, आई हाया.
आता खेळ कोण राहीना बघा.
गाडी पण आलेली आहे बघा इकडे. चला इकडं आता जायला लागला सगळेजण.
इथं घरदार करायचं तर देतो.
व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, मी तुम्हाला दाखवतो. आम्ही जाणार आहोत काय साक्षी?
हा.
हो.
सगळेजण बघा, ती पण निघाली तर आम्ही पण, ती जायली म्हणून आम्ही पण निघाला, नंतर आम्ही नंतर जाणार, पण ते जायली म्हणून आम्हाला पण काय घरी करमना झालंय.
हा, हे का
बघा ही कधी मध्ये कॅमेरामॅन धरून हे चांगलं आहे आमची.
उगं तर माणूस येऊन बोलून ते जाते का आता?
चला काय लॉक हातातच घेतलीस काय? बघा ही एकुलता एक भाऊ आहे.
राखी बांधाय झालो.
किती बहीण चौघी आहोत ना, एकुलता एक भाऊ आहे, त्याच्यामुळं बिचारीला जावं लागेल, कारण की बारका भाऊ आहे एकुलता एक, त्याच्यामुळं जावं लागतं.
चौघी बहिणी आणि भाऊ.
चार बहिणी एकच भाऊ आहे, त्याच्यामुळं आम्ही निघालो डायरेक्ट आता गाडी बिडी.
हो ओ पैसे पैसे चिल्लर घेतला का?
चला आई, चला चला लवकर. हा इकडे बघा एकदा.
कुणाचं हे घेऊ नको टेन्शन.
हा चला चला मावशी.
विचारते मग गेले.
बॅग ती घ्या की हो.
आ बॅग ठेवली का?
बॅग घ्या ना.
बॅग ठेवूनच चालायला आता ते.
चला लवकर. काय करायचं तू आता?
बॅग नाही का?
चला चला जायला आता. साक्षीने घेतली बॅग. चला आई.
दाजी दमानी जा बघा, पळू नका लय.
हा आणि लय गाडी पळू नका दोघं पण दमान जा. लय IT मध्ये जाता नाही तर दोघं पण. बरं का होईन जा. हो. चला जायचं आता हे दोघं जण.
गाडी कशी चालू होईना?
कुलदीप गाडी कशी चालू आहे ना? गाडी चालू आहे ना झाली.
कुठे बेटा?
चला काय झालं?
त्याच्यावर जा म्हणलं, गाडीत जा म्हणलं चिरडून.
बघा ना तर हो, गाडीवर जायचं खेळ आहे हो गाडीचा. हा
हाय होय, आराम जायचं ना.
आराम नका आणली मोटरसायकल वाटायला लागले जायचं. बघा तेव्हा ती पोरग पण मोटरसायकल घेऊन निघायचं आहे का? जावा मग मोटरसायकल, आम्हाला काय करायचंय. चला हा, चला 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 साक्षी चल बस.
थांबा की त्यांना निघू तर.
चला जावा हळू जावा दमन जावा जावा. आता कॅम्पावर आणून टाका थोडं. जावा लवकर. हा, चला साक्षी चला.
ए चल बस.
चला आता ती गेले मित्रांनो, ती गेलेत आता. हा चला चल
चला.
हा, बसा. चला, बसलेलो आहोत आता आम्ही.
कुठं चूप कडीला आहे?
चला.
तू अलीकडे ये गा, हात्याला बसू दे.
मित्रांनो बघा आता आम्ही निघालो. बघा आई मी तर सगळेजण जायला आता. इकडे मावशी बसली आमची.
आणि इथं बी बसली एक मावशी.
आम्ही जायला चला.
इथं बी.
आलं गाव?
आलं की.
आलं की घर तुमचं? हा साक्षी खुश झाली हो का नाही?
आलं.
बाबा बाबा लय खुश दिसाय साक्षी. आलं साक्षीचं घर.
सरकार साईडला.
काय का रे शंभू आला रे. बघा इकडे साक्षीचा बाबा बारका शंभू. हा, चला थांबा लॉक उघडू. कसं उघडा नाही रे? हा, उतरा. चला आलं घर. बघा भाऊ लगेच आला साक्षीकडं आहे का?
चला.
उतरा पलीकडून उतरा ते वरी वा. चिखल आहे.
चिकोल आहे रे, मी कोणाच उतरत.
चला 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 चला. बघा हे आमचे मामा आहेत.
हा.
साक्षी पप्पा मामा माझे. बघा हे साक्षी आली. आले का पप्पाला भेट. बघा पप्पाला भेटली साक्षी. हा.
कसं आहे पेलो, चांगला आहे माय?
हा चांगलं आहे की.
हा तू पाहिलं का माय? नाही.
बघा हे. सोनू आमची आमची बारकी मेहुणी. हा.
प्रेम आहे पाणी.
प्या.
दाजीला आणून दे.
ह्या एकदा दिलं आणून.
अजून नाही. नट्टे कुठं गेले का मावशी? तुला माहिती असेल ना? नट्टे कुठं आहे?
मला काय माहिती रे बाबा, माझ्या मागं.
हा.
का मित्रांनो, साक्षी लागली बांधायला राखी. बांधा. बघा इकडे आमची बारकी मिळून सोनूबाई. बघा, लावा राखी, बांधा. हे आमचे मामा. बांधा राखी. बाबा मामली बाबा राखी शंभूला.
अरे, हे कोणाचं आहे?
आणि हिरो तुमचा आता युट्यूबला हिरो, डायरेक्ट युट्यूबला हिरो होईल.
बारीक म्हणतो तुला. हा, एक गाणं म्हणू आता बोल तुला.
म्हणा ना.
म्हणतो का?
वही तो <laughs> नाचावं लागते पण
कोणाचा?
हा,
जोडीनं जोडीनं नाचावं लागते आमच्यासारखं.
ये सोनू तू.
आम्ही कसं
हे ना
पहिलं कसं करते?
हा.
आधी कुकू लावूया. दे.
बर.
कुकू लाव आधी. हा,
बांधा.
सर कर सर. आधी राखी बांध आता.
बांधली का तू?
बांध.
बांधा आता, सोनूबाई बांधायली.
हे बघा.
बाळा तिकडं मामा बोलवायचं.
आता नसते कधी.
झालं का बांधून? हा, झालं.
की होती है शमा है
बघा बघा, साक्षीचे पप्पा कसे गाणं माहित आमचे मामा.
शीशे की उम्र प्यार की काय टूटा जो दिल किसी का तो क्या है बात का.
आहा, एक नंबर.
बस बस, दोन शब्द.